आंबिवली गावाला जोडणाऱ्या रस्त्याचे काम निकृष्ट दर्जाचे, पावसाळ्यात डांबरीकरण केलेल्या रस्त्यावर खड्डे. कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत माणगावतर्फे वरेडी हद्दीतील राज्यमार्गापासून आंबिवली गावामध्ये जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. ग्रामीण रस्त्यांची गुणवत्ता सुधारली जावी यासाठी निधी उपलब्ध करून दिला जात असून नवीन रस्त्यांची कामे झाल्यावर त्या रस्त्यांची सतत देखभाल केली जाते. मात्र जून 2024मध्ये पावसाळ्यात या रस्त्यावर डांबरीकरण करण्यात आले होते, परंतु हे डांबरीकरण निकृष्ट दर्जाचे झाले होते आणि त्याचा परिणाम सध्या रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये दिसून येत आहे. कर्जत कल्याण राज्यमार्गापासून ते आंबिवली गावाकडे येणाऱ्या रस्त्याच्या कामाची सुरुवात 15 डिसेंबर 2023 रोजी करण्यात आली होती, परंतु रस्त्याचे काम अर्धवट स्वरूपाचे ठेवण्यात आले होते. रस्त्यावरती डांबरीचे कार्पेट आणि मोऱ्यांचे काम देखील बाकी आहेत. त्यानंतर उर्वरित काम करण्यासाठी 2024मध्ये जून महिन्यात 8 ते 9 तारखेला डांबरीकरणाचे काम करण्यात आले. शासन नियमाप्रमाणे 15 मे नंतर कोणत्याही प्रकारचे डांबरीकरणाचे काम करण्यास बंधन असून देखील केवळ बिल काढण्याच्या उद्देशाने ठेकेदाराने पावसाच्या सरी कोसळत असताना जून महिन्यामध्ये डांबरीकरणाचे काम केले होते. पावसाळ्यात केलेल्या कामाचा फटका हा रस्त्यामधील खड्ड्यांमध्ये दिसून येत आहे. त्यामुळे पावसाळ्यानंतर या रस्त्यावर पुन्हा डांबरीकरण केले जाणार होते, परंतु ठेकेदाराकडून ते काम करण्यात आले नाही. 5 फेब्रुवारी 2025 रोजी रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले, परंतु हे काम ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे करण्यात आले आहे. शासनाचा पैसा पाण्यात जात असताना शासकीय अधिकारी आपल्या कार्यालयामध्ये खुर्चीत बसूनच कामकाज पाहत असून ठेकेदारांचे बिल पास करत असल्याचे निदर्शनास येत आहे. ठेकेदाराला दिलेल्या वेळेवर काम पूर्ण केले नसल्याने या रस्त्याचे काम 3 टप्प्यात करण्यात आले असल्याचे दिसून येत आहे. परंतु हे काम ठेकेदाराकडून अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असल्याने स्थानिक नागरिकांकडून या कामाची चौकशी करण्याची मागणी होत असून त्या संदर्भात सोमवार दिनांक 10 मार्च रोजी आंबिवली गावातील ग्रामस्थांनी सार्वजनिक बांधकाम विभाग कर्जत येथे धडकले व तेथील अधिकाऱ्यांना गावामध्ये बोलून रस्त्याची पाहणी करण्यास सांगितले असता तत्काल अधिकाऱ्यांकडून रस्त्याची पाहणी करण्यात आली. संबंधित ठेकेदाराला खराब झालेला रस्ता पुन्हा नव्याने करण्यास सांगितले असून लवकरच रस्त्याचे काम पूर्ण होईल असे अधिकाऱ्यांकडून ग्रामस्थांना सांगण्यात आले आहे.
तालुक्यामध्ये अशी निकृष्ट दर्जाची कामे होत असल्याने गावातील ग्रामस्थांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तसेच रायगड जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभाग अलिबाग यांना निवेदन देण्यात आले आहे.
आंबिवली गावचा जो रस्ता झाला आहे मेन रोडपर्यंत, तो गेल्या वर्षी काही त्यांनी रस्ता केला, त्या टायमाला भरपूर पाऊस पडला आणि पावसामध्ये, भर पावसामध्ये त्यांनी डांबर टाकली, तर त्या पावसामध्ये डांबर टाकलेला रस्ता सर्व उखडून गेला. आणि ह्या वर्षी त्यांनी आता 15 का 20 दिवसापूर्वी जे रस्ता बनवला आहे तो काय एवढा उत्तम दर्जाचा बनलेला नाही, एकदम निकृष्ट दर्जाचा रस्ता बनलेला आहे. तर त्याची, त्या रोडची आणि त्या ठेकेदाराची सकल चौकशी करून त्याला नंतर बिल पास करून द्यावं.